जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
महावितरण कार्यालयावर संतप्त नागरिकांचा मोर्चा. संगमनेर शहरातील विद्युत ग्राहकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांविरोधात सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी संतप्त नागरिकांनी महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला. महावितरण विरोधात घोषणाबाजी करत नागरिकांनी आपल्या रोषाची अभिव्यक्ती केली. शहरात कोणत्याही वेळी वीज पुरवठा खंडित होणे, बिलांमधील त्रुटी तसेच तक्रारींचे निराकरण वेळेवर न होणे या कारणांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मोर्चानंतर महावितरणच्या अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
अगदी मोक्याच्या ठिकाणी मी राहते. पुढे सह्याद्री हायस्कूल आहे, आमच्या समोर सातपुते हॉस्पिटल आहे आणि आमच्या रस्त्यावरून हजारो मुलं शाळेला येतात. आणि सह्याद्रीच्या कोपऱ्यावर लाईट बसवलेले लाईट फोडलेले आहेत. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे फार व्याजचा व्यवसाय तिथं चालू असतो. आम्हाला संध्या परवानगीच नाही असं झालेलं. आमचे घर असून आम्ही घरात बसून राहतो. एक तर लाईट नाही, रस्ते खराब आहे, कुत्र्यांचा सुळसुळाट आहे, जनावर आहे, डुकरं आहेत. आता या संगमनेर नगरपालिकेचे काय काय दशा सांगू तुम्हाला, फार अवघड झालेलं आहे. इथून मागे असं कधी झालेलं नव्हतं.
कचऱ्यावाले पण थांबत नाही.
काय त्याला काही अर्थच नाही. पण आमच्याकडं शाळेतले मुलं राहतात, एवढे मुलं असतात तिथे असे जर प्रकार चालू असतात. तुम्ही जर सकाळी आले तिथं ग्लास पडलेले असतात, दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, याच्यावर तुम्ही काय बंधन कसं येणार तुमचं?
शहरामध्ये जेवढे तुमचे अधिकारी काम करतात,
आपण बडा कर.
बरं का साहेब, ते अरे खाली गेलं बाबा.
आपले लोक बाहेर या बरं पहिले.
ते सगळे अधिकारी पहिले
एक मिनिट थांब, असं थोडं मोठं करा, सर्व येतील आणि मग बोला.
शहरामध्ये दोन विभागात तुमचे जे कामं करतात लोक, जे अधिकारी आहेत तुमच्या अंदर, ते पहिले आम्हाला इथं पाहिजे. आमच्या नागरिकांच्या समस्या ज्या आहेत त्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यांना बोलवा पहिले, मग आम्ही आमचे मुद्दे मांडू.
एक साधा विषय, एक उदाहरण देतो. कादरी मशीदमधून भारतनगरमध्ये मशीद आहे, त्याच्या समोर एक झाड आहे, त्या झाडाच्या खाली तारा आहे, ते झाड पूर्ण आलेलं आहे. मागच्या आठवड्यात मी शिंदे साहेबांना कॉल केला, शिंदे साहेब म्हणे आम्ही ते सोडून काढू शकत नाही. मी नगरपालिकेत अर्ज दिला, लोक बोलवले झाड काढण्यासाठी, तरी हे तारा सोडायला तयार नाही. मी म्हटलं काही अपघात झाला तर म्हणे अपघात होऊ द्या, त्याच्यानंतर आम्ही करू. म्हणजे लोक मरू द्या, त्याच्यानंतर आम्ही कामं करू. हा, हे काय बोलायची पद्धत आहे का? काम व्हायला पाहिजे का नाही?
महाराष्ट्रामध्ये संगमनेर हा शहर असं एक उदाहरण आहे. थोडा तरी पाऊस पडला थेंबभर एका मिनिटात लाईट दोन
2 दिवसातून
बाजारपेठेत लाईट नाही, देवीगंज लाईट नाही, उपासनगरीत लाईट नाही.
ग्रामीणमध्ये टाकलं एकदम ग्रामीण. 3 दिवस लाईट नव्हती कोल्हावली रोडला, 3 दिवस लाईट नव्हती.
लाईट गेली तर गेली, पण फोनही उचलत नाही. लाईट गेल्यावर
हा फोन कधी लावा, रिप्लाय भेटत नाही. मग ते घेतला फेकून दे ना तिकडं. जनतेचे प्रश्न आहे, जनता तुम्हाला फोन करते. तुमचा कधी फोन लावा तो कधीच फोन रिसिव्ह केला जात नाही.
काढून ठेवून देतात टेलिफोन.
सर्वसामान्य माणसाची अधिकाऱ्यांबरोबर इतकी ओळख नसते, त्यांनी काय करावं? तो ते लाईनवर फोन करू शकतो ना. मग लाईट बिल काय कट करण्यासाठी इतके अधिकारी
तुम्ही त्या नंबरवर फोन लावा, उत्तर असं 2 तास लाईट येणार नाही, फोन ठेवा. हे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ना साहेब? हे या प्रकारे बोललं जातं फोनवर.
एक काम करा, तुमच्या मोबाईलवरून फोन लावा, तुमच्या लँडलाईन वरती.
काय उत्तर भेटतं बघा तुम्ही.
तुमच्या मोबाईलवरून
मान हलू नका फक्त साहेब. आता
शिंदे
साहेबांचं, शिंदे साहेबांचं काम करा, नाही तर खुर्च्या नाही, त्यांना बोलवा.
काल होतं परवाच्या दिवशी.
वेळेनुसार पाणी येतं नाही त्या भागामध्ये.
बरं, आता आपण आपलं म्हणणं माझ्या साहेबांचं ऐकून घेऊ.
करायचं काय? काम होत नसेल तर खुर्च्या खाली करा, खाली करा.
बरं, एक मिनिट आता.
शिंदे म्हणून दे अधिकारी तुमचे. शिंदे साहेबांचा, अधिकारी शिंदे साहेबांचा.
तुमच्या साहेबांना यांचा फोन आला होता, तुमच्या साहेबांना आम्ही फोन केला.
नागरिकांचे प्रश्न न सोडवले एमएससीबीचा, नागरिकांचे प्रश्न न सोडवले एमएससीबीचा.
या नंबरवर 608. हा, मग का उचलत नाही ते? मग हे
म्हणजे मनुष्य मरायची वाट बघता तुम्ही, मग तो सांगू राहिला.
लाईट जाते दिवसभर, लाईट जाते दिवसभर, लाईट जाते दिवसभर.
असं बोललेला अपघात होऊ द्या, त्याच्यानंतर आम्ही करू. म्हणजे लोक मरू द्या.
एमएससीबीचा धिक्कार असो.
बरं, साहेबांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊ, पुढे आपण करायचं.
पहिले आंदोलन झालं, त्यांनी काय कार्यवाही केली?
तुमचे साहेब
काय कार्यवाही केली त्यांनी?
नाही, संबंधित अधिकारी बोलून घेऊ, ते शेवटायचंच नाही.
तुम्ही आत्ता बी चला आमच्याकडे, आत्ता बी लाईट नाही.
शिंदे साहेब सगळ्या गोष्टी.
पठाण वकील आहे आतमध्ये, त्यांना बाहेर.
मला बोलू द्यायचं असेल तर मी बोलवल आणि तुम्हाला जर तसंच करायचं असेल तर तुम्ही बसा, मी खाली बसतो.
बसा बसा.
तुम्हाला जर माझ्याकडे आले, माझ्याकडून काही कार्यवाही पाहिजे असेल तर मला बोलू द्या.
नाही साहेब, संबंधित विभागातले अधिकारी तुम्ही बोलून घ्या, तुमच्याशी बोलतो ना आम्ही.
अहो, माझ्या सकाळी तुम्ही आले तक्रार घेऊन तर मी कुठली तरी कार्यवाही करणे तुम्हाला अपेक्षित आहे.
बोला, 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 बोला.
केलं पाहिजे ना.
हा, त्यांना बोलून घ्या.
बरं, बोला.
शिंदे साहेबांना त्यांना बोलून घ्या.
ए, बरोबर, ए, किरण, किरण भाऊ, एक मिनिट. साहेब, तुम्ही बोला, बोला. बोला साहेब.
तुम्हाला शिंदे साहेबांबद्दल तक्रारी आहेत, शिंदे साहेब तुमचं ऐकत नाहीत, तुम्हाला अरेरावी करतात, हा प्रश्न तुम्ही माझ्याकडे घेऊन आला म्हणजे माझ्याकडून कार्यवाही करायची अपेक्षा जर तुम्ही घेऊन आलात तर मला काय करायचं मला सांगू द्या ना. त्या समोर माणसाला आणून काय तुम्हाला त्यांच्यासोबत दोन हात करायचे आहेत का?
बरं, बोला सर, बोला. नाही, नाही, बोला.
कार्यवाही माझ्याकडून अपेक्षित आहे, मी काय शब्द देणार आहे? मी जर कार्यवाही नाही केली तर तुम्ही बोलू शकता ना.
नाही, आमचं MSEB वाद आहे.
मग मी काय सांगितलंय?
शिंदे म्हणा, आहेर म्हणा, ते नाही चाललं विषय.
तुम्ही कोणा व्यक्तिगत तुम्ही विषय बदलू नका.
साहेब, या ठिकाणी लक्षात घ्या.
जे प्रॉब्लेम आहे ना ते सांगा. व्यक्तिगत कोणावर आमचा आरोप नाहीये.
मग मी काय म्हणतो की
तुम्ही जे अधिकारी
अधिकारी असेल तर आमचा त्यांच्यावर आक्षेप आहे साहेब.
प्रयत्न करू नका.
बघा साहेब, उद्या तुम्ही एक एक मिनिट, नाही, नाही, बरोबर बोलते ते. तुम्ही उद्या अधिकारी म्हणून बदलून जाल, तुमच्या जागेवर कोणतरी येणारच आहे.
तुम्ही सौजन्याने बोलताय साहेब.
सिस्टीमला विरोध आहे.
तुमची सौजन्याने बोलताय, त्यांची सौजन्याची वृत्ती नाही ना साहेब. आम्ही काय करायचं मग?
आज तुम्ही आले, त्याच्या पहिले थोरात साहेब होते, त्याच्या पहिले कोणी असेल, आम्हाला त्याशी मतलब नाही. सर्वसामान्य लोकांना त्रास होतो रे म्हणून आम्ही इथं निवेदन द्यायला आलोय.
कुठली जबाबदारी झटकत नाही.
तुम्ही कोणाचं नाव घेऊ नका व्यक्तिगत.
मी जबाबदारी झटकत नाही. मी तुम्हाला जी अपेक्षित आहे त्याच्यावर काय कार्यवाही करता येईल याच्याशीच आपण चर्चा करणार आहे. मी ते एक जबाबदारी अधिकारी जर संगमनेर विभागाचा जर आहे तर मला त्याच्यानुसार कार्यवाही करणे अपेक्षितच आहे. त्याच्यासाठीच मला या खुर्चीवर बसवलेलं आहे ग्राहकांच्या समस्या सोडवण्यासाठी.
बोला, बोला.
आज तुमचा आता उद्रेक झाला, 50 लोक होती, मी उद्या जर काही कार्यवाही नाही केली तर 200 होईल, 500 होईल, 1000 लोक होतील.
100%.
बरं, बोला ना सर.
आणि ते तर केलंच पाहिजे ना. तर आता सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे की नाही आहे, तर तुमच्या फोनचा जो प्रश्न आहे हा मला आल्यापासून बऱ्यापैकी येतो, परंतु ही गोष्ट सत्यच असेल की फोन होत नाही आहे. परंतु याच्यानंतर मी बरेचदा क्रॉसचेक अधूनमधून करत असतो. मी मुद्दाम याच्यासाठी करतो की माझ्या फोनवरून कधीच फोन करून बघत नाही आता ज्यांनी जे सांगितलं ते. परंतु याच्यामध्ये पहिल्यापेक्षा भरपूर बदल झाला. याच्यामध्येही आपल्याला आणखी शाश्वती देतो की आपल्याला 100% उद्या परवा एक 2-3 दिवसामध्ये आपण नवीन पोरं आपल्याकडे नॉमिनेट केलेले आहेत. आपल्याकडे 60-70 मुलं नवीन झाले, त्याच्यासाठी मी 3 ते 4 मुलाची 24 तास त्याच्यावर ड्युटी लावण्याची तेवढीच जबाबदारी त्यांना देणार आहे. आपल्याकडे 60 लोक नवीन आत्ता भरती झालेले आहे, त्याच्यामध्ये आम्ही 2-3 लोकांची शिफ्टमध्ये तो विचार माझ्या डोक्यात चालूच आहे. कारण की आज जर तुमचा जर फोन नाही उचलला, मला 10-15 लोकांचे फोन येणार, उद्या 50 लोकांचे फोन येणार. माझा फोन नंबर काही फार काही सिक्रेट फोन नंबर नाही आहे की त्याच्यामुळे मला त्रास होणारच आहे. त्याच्यावर मी जर आज कार्यवाही नाही केली तर मला त्रास होईल. मी नाही फोन उचलला तर माझ्या वरच्या अधिकाऱ्यांकडे फोन जाईल. म्हणजे पर्यायाने माझ्या खुर्चीला जर धोका असेल तर मला काम करावंच लागेल ना. तर तुमच्या फोनची 100% दक्षता ही घेतल्या जाईल.
फार तर फार मला 2 दिवसाचा वेळ द्या, मी तिथे रात्रीसुद्धा तुमचा फोन उचलला जाईल याची काळजी घेणार. आणि 2 दिवसानंतर नाही झाला तर तुम्ही माझ्याकडे फार मोठ्या प्रमाणात तक्रार घेऊन येऊ नका.
फोन उचलून फायदा नाही, नुसता फोन
एक मिनिट, एक मिनिट.
थांबा दादा, दादा, बोलतो तू उत्तर दे.
उचलून फायदा नाही, काम झालं पाहिजे. बोला ना, बोला.
अहो, एक मिनिट, त्यांना बोलून घ्या त्यांना.
मी आता तुम्ही जे मला सांगितलंय, मला लक्षात आले प्रश्न, त्याच्यानुसारच आपण काय कार्यवाही करणार हे सांगणार आहे.
बोला बोला सर.
हे मला आल्यापासूनच माहीत होतं, फोनचा प्रश्न आज सगळीकडेच असतो. आता फक्त प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस एखाद्या भागातली पूर्ण लाईट जात असेल ना, तेव्हा कंटिन्युअस फोन येतो, तर त्याच्यामध्ये तो सांगत नाही, तो म्हणतो की तास 2 तास लागेल, एवढंच एक सांगतो की त्याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की जर तुम्ही लक्षात घ्यायचं की आपल्या आजूबाजूची सगळी जर लाईट गेली असेल ना, तर तो तेवढंच उत्तर देणं अपेक्षित आहे. पण जर तुमच्या एखाद्या घरातली गेली, 2-4 घरातली गेली असेल असं जर सांगत असेल तर तुम्ही मला त्याची तक्रार द्या, त्याची आपण व्यवस्था करू. पण पूर्ण एरियातली जर लाईट गेली असेल ना, तर तो तुम्हाला पूर्ण उत्तर देऊ शकणार नाही, कारण की आम्हाला कंटिन्युअस त्याला सांगायचं आहे.
साहेब, अजून
बोला ना सर.
तुम्ही आता फोनचं सांगितलंय आम्हाला का शहरातील सगळ्या नागरिकांचे फोन उचलले जातील. आमचा पुढचा मुद्दा आहे, नगर परिषदेत सकाळी आणि संध्याकाळी ज्या टायमाला पाणी सोडलं जातं त्याच टायमाला आपली लाईट घालवली जाते, याचं काय उत्तर आहे तुम्ही?
पूर्वी आमच्या संगमनेर शहर असं नव्हतं साहेब, एवढ्या दिवसात आम्हाला फार त्रास होता.
आता लोड शेडिंग पण नाही.
हे बघा, आता एक मिनिट लक्षात घ्या की त्याच्यावर आपल्याला तोडगा काढावा लागेल. आपण दोन मधला फरक लक्षात घ्या. आता मी सांगतो, आता आपल्याकडे कुठलंही लोड शेडिंग नाही आहे.
लाईट जाती का सर?
थांबा ना, आपल्याकडे कुठलंही लोड शेडिंग नाही आहे, आपण कुठलीही लाईट बंद करत नाही. त्याच्यामुळे हा फक्त सामान्य माणसाचा शब्दप्रयोग बरोबर आहे की तुम्ही लाईन घालवताय, मी तुमच्या शब्दाला नाही आहे, पण मला तसा शब्द वापरता येणार नाही, कारण की आपण कुठलीच लाईन घालवत नाही.
तर संजय कोले नाका परिसरात राहते. आत्ताच आम्ही नगरपालिकेतून निवेदन देऊन आलो आहोत. तिथे आमच्या गल्लीत अतिशय घाणेरडा पद्धतीने वातावरण झालं की पूर्ण गल्लीच्या पावसा पाण्याने सगळे तिथे रस्ते खराब झालेत. प्लस वरतून झाडांचा कचरा, नगरपालिकेने लावलेल्या झाडांचा कचरा खाली पडतोय, तो कचरा सुद्धा आम्ही झाडतोय. नगरपालिकेच्या लेडीज असून सुद्धा त्या फक्त तेवढा तेवढा गोळा करतात आणि साईडला लावून जातात. कचरा गाडीवाले येतात, ते कचरा सुद्धा उचलती नाही. आणि अवकाळी पावसामुळे डास मच्छर भरपूर झाले आहेत आणि अचानक लाईट पण जाते. लाईट गेल्यामुळे रात्री बेरात्री लाईट गेल्यामुळे फॅन चालत नाही. फॅन चालला नाही म्हणून मच्छर मुलांना काटतात. म्हणजे मशीन पण आपल्याला ह्याचं लावता येत नाही, लिक्विडचं मशीन पण लावता येत नाही. याच्यामुळे आमची खूप आबळ झाली आहे. कुत्रे पण इतके मोकाट सोडलेले आहेत की कुत्र्यांना अक्षरशः गोचीड झाले, काही कुत्र्यांना रोग झाले, कोणी चावतंय. अक्षरशः आमच्या गल्लीत काठेमळ्यात परवा दिवशी 3 वर्षाच्या मुलाला 3-4 कुत्र्यांनी एकत्रित धरलं. त्या मुलाला आता 14 इंजेक्शन द्यायची वेळ आली. कंटिन्यू आम्ही घालवतोय, लाईट घालवताय, कधी पाण्याच्या टायमिंगला लाईट घालवताय, कमी दाबाने पाणी सोडताय. सकाळी पाणी बी 7 ते 8च्या दरम्यान पाणी सोडत नाही, 7:30ला पाणी सोडतात तर 8 वाजेपर्यंत कमी दाबाने पाणी राहतं. पाणीवरती चढत पण नाही, टाकीत हाऊत पण नाही आहे. जागा कमी असल्यामुळे आमच्याकडे हौद पण नाहीये. पाणी साठा करायचा कशात आम्ही?
मग नवीन मीटर संदर्भात आज MSCB साठी आपण आला, काय आहे आपल्या मागणी?
नवीन मीटर तर आम्हाला अजिबातच नको. मीटर घेणं देणं नाही नसताना पण मीटर नुसतं पळत आहे आणि म्हणजे लाईट घटकाभर आणि पैसे हातभर असे झाले. हातावरच्या लोकांनी त्या मीटरचे पैसे भरू भरूच आम्हाला म्हणजे घरात दुधाला पैसे नाही वापरणार, आम्ही लाईट बिलाला पैसे वापरू राहिलो. ही परिस्थिती आजची झाली आहे आमची.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.